Sanjay Bhokare group of institutes, engineering, polytechnic, management, pharmacy. प्रवेशासाठी आजच संपर्क साधा.
नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बातमीपत्रामध्ये घेऊया जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा आढावा. खून, खुनाचा प्रयत्न असे अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेला व गेल्या आठ वर्षापासून पोलिसांना गुंगारा देत असलेला पोलिसांच्या रेकॉर्डवरील कुविख्यात गुंड भावशा उर्फ भाऊसाहेब वसंत पाटील याच्या गुंडाविरोधी पथकाने पंढरपूर येथून मुसक्या आवळल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक sohel sharma यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी गुंड भावशा पाटील याच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिले होते. भावशा पोलिसांची डोकेदुखी ठरू लागला होता. एकदा गुन्हा केला तर तो पसार व्हायचा. त्याच्या लवकरात लवकर मुसक्या आवळल्या नाहीत तर अनेक जण त्याच्या निशाणावर असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना लागली होती. भावशा हा विठ्ठल भक्त असून तो एकादशीला दर्शनासाठी पंढरपूरमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी सापळा रचत गुंडाविरोधी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय डोके यांनी पंढरपूर पोलिसांच्या मदतीने धाडसी कारवाई करत भावशाला शितापीने पकडले.
आज sangli police ने भाऊसाहेब पाटिल नाम का एक अपराधी है, उसको हमने ताबे में लिया है। भाऊसाहेब पाटिल अलग-अलग तरह के तेरह गुनों में शामिल है, जिसमें से तीन प्रमुख मर्डर हैं। ये तीन मर्डर्स अलग-अलग वक्त पे दो हज़ार दस में, दो हज़ार सोलह में हुए, जिसके बाद दो हज़ार दस के बाद फरार होने के बाद इसने दो हज़ार सोलह में एक और मर्डर किया। ये हमारे यहाँ sangli police का मोस्ट wanted अपराधी था, जिसके लिए सारे पुलिस के कर्मचारी अधिकारी उसको ढूंढने के लिए पूरी कोशिश कर रहे थे। अलग-अलग जगह पे माहिती आने से हम अपनी टीम्स को पूना, मध्य प्रदेश, गुजरात पिछले कुछ वक्त में भेजे थे, जहाँ से हमें उसकी मूवमेंट का पता लगे, उसके बारे में और इन्फॉर्मेशन आए। हमारा हमें ये ज़रूर पता था कि वो पूना में किसी के वहाँ पर काफ़ी देर रुका है, जहाँ पर वो भारत पाटिल के नाम से मसाज का काम करता था। उसी लीड को चलते चलते हमें कुछ दिन पहले ये इन्फॉर्मेशन आई थी कि वो वीटा के आसपास कहीं देखा गया था, बट कुछ भी कंक्रीट नहीं था। हमारी पिछले हफ्ते हमारी टीम एमपी में थी, गुजरात में थी, इसके ऊपर काम कर रही थी। आज सुबह हमें पंढरपुर से ये इन्फॉर्मेशन मिली कि वो वहाँ पर देखा गया है, जिसके बाद हमारी गुंडा स्क्वाड ने और हमारे सोलापुर पुलिस, स्पेशली पंढरपुर पुलिस, जिसमें कि A P I A S I Deshmukh ने बहुत बड़ी अच्छी भूमिका निभाई है और जिसके कारण से ये खूंखार आरोपी आज हमारे ताबे में है। ये हमारे ताबे में होने का ये मतलब है कि जब से हम ज्वाइन किए हैं sangli, sangli ज्वाइन करने के बाद ये एक तरह का एक ऐसा आरोपी है जो और मर्डर कर सकता है और इसकी इस तरह की लिस्ट में और लोगों के नाम हो सकते हैं, ऐसा हमें माहिती था, ऐसा इंटेलिजेंस था। तो उस हिसाब से हमने उसके ऊपर पूरी टीम हमारा काम कर रही थी। इसके लिए मैं ए पी आई डोके और उनकी टीम जिन्होंने बहुत अच्छा काम किया है उनको मैं बधाई देता हूँ।
palus kadegaon विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची धामधूम सुरू असताना वरिष्ठांच्या आदेश सूचनांकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी पलूसचे नायब तहसीलदार एन बी मोरे यांना निलंबित करण्यात आले आहे. प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विजयकुमार देशमुख यांनी शुक्रवारी ही कारवाई केली. palus kadegaon मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची प्रशासकीय पातळीवर लगीनघाई सुरू आहे. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विजयकुमार देशमुख यांनी पलूस व कडेगाव तालुक्यातील शासकीय अधिकाऱ्यांना विविध जबाबदाऱ्यांचे वाटप केले आहे. त्यानुसार पलूसचे नायब तहसीलदार एन बी मोरे यांच्याकडे वाहतूक आराखडा तयार करणे, बसेस खाजगी वाहने अधिग्रहित करणे, ई व्ही एम मशीनचे एफ एल सी करणे असे कामकाज सोपवले होते. तशी सूचना त्यांना चार मे रोजी देण्यात आली होती. व्हॉट्सअपवरही त्यांना तसा मेसेज करण्यात आला होता. मात्र मोरे यांनी यापैकी एकही काम केले नाही. दहा मे रोजी पलूसच्या तहसीलदारांनी केलेला फोनही त्यांनी स्वीकारला नाही. पाच मे पासून कोणतीही पूर्वसूचना न देता गैरहजर राहणे, कामात हलगर्जीपणा, दुर्लक्ष व टाळाटाळ केल्याप्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विजयकुमार देशमुख यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. वारंवार भाजपशी सलगी करून काँग्रेसला अडचणीत आणण्याची खेळी करणारे जयंतराव पाटील हे काँग्रेसचे समविचारी कसे? त्यांचा पूर्व इतिहास पाहता त्यांनी काँग्रेसच्या समविचाराशी एकरूप होऊन अशी कोणतीच भूमिका घेतल्याचे आठवत नाही, असा टोला काँग्रेसचे युवा नेते vishal patil यांनी पत्रकारांशी बोलताना लगावला. काँग्रेसकडून महापालिका निवडणुकीसाठी भ्रष्ट व गुंडांना उमेदवारी देऊ नये यासाठी आपण ठाम असून अशी उमेदवारी दिली गेल्यास त्याच्या प्रचाराला जाणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. आमदार सुधीर गाडगीळ बाहेरून येणाऱ्या भ्रष्ट लोकप्रतिनिधींना उमेदवारी देणार का याचाही खुलासा त्यांनी जनतेसाठी करावा असे आवाहन त्यांनी केले. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सांगलीच्या समारंभात बोलताना समविचारी पक्षांशी आघाडी करण्याबाबत सूतोवाच केले होते. त्याबाबत विचारताना vishal patil म्हणाले, jayant patil यांचा पूर्व इतिहास पाहता त्यांनी काँग्रेसच्या विरोधातच अनेक वेळा काम केले आहे. sangli महापालिकेच्या निवडणुकीत त्यांनी महाआघाडी स्थापन केली होती. या महाआघाडीत कोणता समविचार होता किंवा काँग्रेसशी समविचारी असे त्यामध्ये काय होते? विधानसभा व लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला कोणी मदत केली हे सर्वांनाच माहीत आहे. आर एस एसच्या मांडीला मांडी लावून बसून काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव कोणी घडवून आणला हे जनतेला माहीत आहे. असे असताना कोणता समविचार jayant patil यांना अपेक्षित आहे हे त्यांनी स्पष्ट करावे असे आवाहन यावेळी vishal patil यांनी केले आहे.
काल सायंकाळी झालेल्या पावसामुळे शामरावनगर परिसरातील रस्ते चिखलमय झाले आहेत. प्रशासन व सत्ताधाऱ्यांनी या भागाकडे दुर्लक्ष केल्याने या भागातील संतप्त नागरिकांनी महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ प्रतिकात्मक संसार थाटून सत्ताधारी व प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शामरावनगरमध्ये नागरी सुविधांचा बोजवारा उडला असून ड्रेनेजसाठी चरी खोदल्याने रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. शामरावनगर परिसर, त्रिमूर्ती कॉलनी, रामकृष्ण सोसायटी, विनायकनगर, अप्पासाहेब पाटील नगर, गादी कारखाना, रामनगर, रुक्मिणी नगर इत्यादी परिसरातील बुधवारी झालेल्या पावसाने नागरिकांची दैना उडाली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज महापालिकेकडे धाव घेतली. महापालिकेच्या दारातच चूल पेटवून संसार थाटला. येत्या आठ दिवसात निर्णय न झाल्यास आयुक्त बंगल्यावर संसार थाटण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. यावेळी आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी येत्या दोन दिवसात मुर्मीकरण करण्यात येईल अशी ग्वाही दिल्यानंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले.
आणि त्या आंदोलनाच्या वेळी आम्ही सांगितलं होतं, पावसाळ्याच्या पूर्वी या शामरावनगर परिसरामध्ये मुर्मीकरण सुविधा मिळाल्या पाहिजे, परंतु प्रशासन व सत्ताधारी मंडळी जाणीवपूर्वक या ठिकाणी दुर्लक्ष करत आहेत. एक कोटी चोवीस लाख रुपये ज्या निधीची तरतूद झालेली आहे ती तरतुदी महापालिकेनं काम करावं का सार्वजनिक बांधकाम खात्यानं काम करावं यासाठी दोन महिन्याचा कालावधी गेलेला आहे. आज आम्ही शामरावनगर प्रभागाच्या वतीनं या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे, या ठिकाणी संसार थटलेला आहे. येत्या आठ दिवसामध्ये प्रशासनानं जर आंदोलन या ठिकाणी जर काम सुरू नाही केलं तर अधिकाऱ्यांच्या दारामध्ये, अधिकाऱ्यांच्या बंगल्यामध्ये आम्ही शामरावनगरमधील सर्व नागरिक संसार थाटू.
परंतु काय एका पावसामुळे शामरावनगर परिसरामध्ये जी दैना ओढालेली आहे, नागरिकाचं जीणं हैराण झालेलं आहे. आत घरामध्ये जाणं, प्रवेश करणं सुद्धा दुर्पास्त होऊन बसलेलं आहे. या प्रशासनाने आणि या नेते मंडळींनी, या महापालिकेच्या या सर्व नगरसेवकांनी जाणूनपूर्व जाणीवपूर्वक शामरावनगरकडे दुर्लक्ष केलेलं आहे असं दिसून येत आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं आंदोलनाचं किंवा कसलंही गांभीर्य नसून फक्त ते स्वतःचे आता प्रभाग बदलले, प्रभाग मोठे झाले, त्यामुळे तू का मी यातून पण त्यांनी ते लक्ष काढलेलं आहे. आणि आता प्रभाग बदलल्यामुळे बरीचशी मंडळी तिथून करता बाय घेतलेली आहे.
palus kadegao विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी बारा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये नऊ अर्ज वैध तर तीन अवैध ठरले आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विजय देशमुख यांनी दिली. अवैध अर्जांमध्ये सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आणि भाजपा माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड यांचा समावेश आहे. पक्षाचे एबी फॉर्म नसल्याने हे तीनही अर्ज बाद करण्यात आले आहेत.
vishwajit kadam, संग्रामसिंह देशमुख, अपक्ष म्हणून प्रमोद गणपतराव पाटील, सतीश सर्जेराव पाटील, मोहन विष्णू राऊत, अभिजित वामनराव आवाडे, बजरंग धोंडीराम पाटील, विलास कदम तर हिंदुस्तान जनता पार्टीकडून मिलिंद काशीनाथ कांबळे यांचे उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आणि राजाराम गरुड यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरल्याने युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष vishwajit kadam यांचा संग्रामसिंह देशमुख यांच्याशी निवडणुकीच्या रिंगणामध्ये थेट सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तासगाव तालुक्यातील आरवडे येथील पन्नास जणांना खासगी कार्यक्रमात अन्नातून विषबाधा, उलटी व जुलाब होऊ लागला. त्यामुळे त्यांना तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र आरवडे येथे दाखल करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टरांकडून त्वरित योग्य उपचार करण्यात आला, त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली आहे. आरवडे येथील ग्रामस्थ एका लग्न समारंभासाठी तासगाव येथील श्रीराम मंगल कार्यालय येथे गेले होते. त्या ठिकाणी रात्री जेवण केल्यानंतर रात्री त्यांना त्रास जाणवू लागला. त्यामुळे काही लोकांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर काहींना शुक्रवारी सकाळी प्राथमिक आरोग्य केंद्र आरवडे येथे दाखल करण्यात आले. maharashtra शासनाने शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीची घोषणा केली, मात्र प्रत्यक्षात निकष, अटी, शर्ती लावून कर्जमुक्तीऐवजी वसुली मोहीम सुरू केली. यासारख्या विविध धोरणांमुळे शेतकरी अडचणीत आला आहे. यापुढे आत्महत्या न करता संयमाने जगणार आहे. त्यासाठी सोमवारी संपूर्ण राज्यभर जेलभरो आंदोलन करणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिले. रघुनाथ दादा म्हणाले, उद्योजकांना स्वस्त कामगार मिळावेत म्हणून शेतकरी आणि ग्रामीण भागातील कामांसाठी सिंचन योजनांसाठी पैसे नसल्याचे सांगतात. यांच्याकडे शहरातले पूल रस्ते बांधायला पैसे आहेत. शेती सोडून शहरात लोकांनी यावे यासाठी सर्व सुरू आहे. भाव पडले म्हणून सांगितले जाते, मात्र कोणत्याही उद्योगपतींच्या उत्पादनाची किंमत कमी होत नाही. शेतकऱ्यांच्या मालाचे दर मात्र लगेच कमी होतात. ही संघटित गुन्हेगारी आहे, यांना मोका लावायला हवा. याच्याच विरोधात राज्यभर जेलभरो आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या शेतकरी आत्महत्याच्या संदर्भामध्ये आम्ही सबंध महाराष्ट्राचा दौरा पूर्ण केला आणि उद्या चौदा तारखेला सबंध महाराष्ट्रावर जेल भरोचा आंदोलन आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट वीज बिलातून आणि कर्जातून मुक्तता मिळाली पाहिजे, पुन्हा कर्ज होऊ नये म्हणून उत्पादन खर्चात एक पन्नास टक्के नफा असा शेतीमालाचा भाव मिळाला पाहिजे. आणि आज जे शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरण आहेत ते बदलून शेतकऱ्यांना फायदेशीर होतील अशा पद्धतीची आयात निर्यातीची धोरणं पाहिजेत. तेव्हा यासाठी सरकार बदलल्यानंतरही धोरण बदलत नाही.
पूर्वीच्याच पद्धतीने आजचंही सरकार चाललेलं आहे. पूर्वीचे काँग्रेसवाले टाटा बिर्लासाठी काम करत होते आणि आजचे राज्यकर्ते हे अदानी अंबानीसाठी करतायत, एवढाच याच्यातला फरक आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली जी आत्महत्या झाली साहेबराव करपेंची, त्याच्यानंतर काल जी झाली ती धर्मा पाटलांची झाली. तेव्हा या मधल्या बत्तीस वर्षात पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि याचं कारण शेतीमालाला भाव न देण्याचं धोरण, शेतकरी गाव सोडून शहराकडे गेले पाहिजे आणि तिथल्या उद्योगपतींना कच्चा माल स्वस्त मिळाला पाहिजे, मजूर स्वस्त मिळाले पाहिजे, त्यांच्या घरी मोलकरणी स्वस्त मिळाल्या पाहिजे. या दुष्ट हेतूने अशा पद्धतीचं हे धोरण आखलेलं आहे. काँग्रेसने जे आखलं तेच भाजप आता चालवतंय पुढं. तेव्हा हे सगळे भाजपाचे, शिवसेनेचे किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे आज जे आमदार आहेत आणि हे खासदार आहेत, हे या धोरणाला जबाबदार आहेत. हे संघटित गुन्हेगारांची टोळी असून या संघटित गुन्हेगारांनी आमच्या शेतकऱ्यांचे हे खून पाडलेले आहेत. तर या संघटित गुन्हेगारांना मोकासारखा कायदा या आमदार खासदारांना लावून फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी आमची संतप्त प्रतिक्रिया आहे, आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही चौदा तारखेला जेल भरो आंदोलन करणार आहे.
sangli शहरासह जिल्ह्यात काल झालेल्या अवकाळी पावसामुळे अनेक कुटुंबांना मोठा फटका बसला आहे. सायंकाळी झालेल्या पावसामुळे हरिपूर रोड परिसरातील एक कुटुंब रस्त्यावर आलं आहे. प्राशिक चौकातील एका घरावर झाड कोसळल्यानं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. यामध्ये घरातील टीव्ही, फ्रीज व भांड्यांची मोडतोड झाली आहे. सुवर्ण हरिजन यांचे ते घर असून येथे सहा जणांचे कुटुंब आहे. गुरुवारी रात्री जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे घरावर झाड पडल्याने संपूर्ण रात्र त्यांना उघड्यावर बसून काढावी लागली. या कुटुंबाला मदतीची गरज असून प्रशासनाने कोणतीही मदत केलेली नाही. रोजंदारी करून हे कुटुंब आपला उदरनिर्वाह करत असून त्यांच्यावर पडलेल्या या आसमानी संकटामुळे त्यांना आता तातडीने मदतीची गरज आहे.
आलो मग इथनं ढकलत पोरासनी नेली, गारं पडत होते, धाड धाड मागचं झाड पडत होतं. झाड पडायला म्हटलं इथं थांबलं, इथं थांबूस तर ते दार बी पडालं. सगळंच धाड धाड करताना बाहेर नातीसनी घेऊन इथं झाडाखाली थांबले, तिथं बी कुठं पाऊस मला हे लागलं नाही. आता चाळीस वर्ष झालं आम्ही राहायला इथं.
घरात सगळं नुकसान झालं.
हा, सगळं नुकसान झाली, सगळं फ्रीज फुटलं, टी व्ही फुटलं, दाग दुगीनं तिच्यात हे गेलं. पंचनाम कोणच केले नाही. ते आलतीत काय कोण नाही.
नाही कोण नाही आहे.
रातभर पोरं घेऊन नात नातीसनी घेऊन बसलोय मी.
नाही, नुकसान भरपाई मिळाला.
मागणी काय आपलं नुकसान की हाय भरताय आपल्याला मिळायला पाहिजे. लहान लहान बाळ आहे त्यांची, सहा मुलं आहे ती.
ते झाड काढून न्यायला पाहिजे, ते काढलं नाही अजून, काढलं नाही.
झाड काढायला पाहिजे ते मागचं.
बातमीपत्रामध्ये वेळ झाली येथे थांबण्याची. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका janpravas लाईव्ह हे आमचं यूट्यूब चॅनल आणि भेट द्या आमचे web portal Janpravas live dot T V आणि W W W dot Janpravas dot in.